तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 11 ऑगस्ट, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्या जे पावसाचा जोर हा जास्त राहील व कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता हा कमी राहील याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आजसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. आज दुपारनंतर जे आहे राज्यातील जे आहे ठिकठिकाणी जे आहे पावसाची जोरदार आपल्याला हजेरी पाहायला मिळालेली आहे. तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळाला असेल. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये तुरे ठिकाणी भाग बदलत थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि इतर सगळीकडे जे आहे हवामान आज रात्री दरम्यान कोरडे राहील. तसेच आता शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 11 ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील आणि दुपारपासून जे आहे राज्यातील पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत मराठवाडा, संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच संपूर्ण भागामध्ये आपल्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्याच्या दुपारनंतर जे आहे तर दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आहे पावसाची जोरदार हजेरी राहील. त्यामध्ये धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा, मुंबई, पालघर, कल्याण डोंबिवली, पुणे या परिसरामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर फक्त जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपला कांद्याच्या परिसरामध्ये सुद्धा आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर हा कमी राहील. आजसुद्धा त्या भागामध्ये पाऊस कमी पडला. उद्यासुद्धा जे आपला खानदेशच्या परिसरामध्ये जसं की जळगाव, अकोला जिल्हा या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी राहील आणि 15 तारखेच्या नंतर त्या भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. तर उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडाफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता राहील आणि 15 तारखेच्या नंतर जे आहे राज्यामध्ये अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.